नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव, स्वागत आहे तुमचे C S C Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आर टी ची सुनावणी पूर्ण झालेली आहे, परंतु प्रवेशाची प्रतीक्षा जी आहे ती कायम ठेवण्यात आलेली आहे. न्यायालयाने निकाल जो आहे तो राखून ठेवण्यात आलेला आहे. दिनांक अकरा जुलै रोजी मुंबई हायकोर्टामध्ये अंतिम सुनावणी पार पडली आहे. यावेळी सुनावणी पूर्ण झाली असून न्यायालयाकडून निकाल राखून ठेवण्यात आलेला आहे. संपूर्ण सविस्तर माहिती काय आहे संपूर्ण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. इथे आपण पाहू शकता, राज्याच्या शालेय शिक्षण विभागातर्फे आर टी ई म्हणजेच पंचवीस टक्के आरक्षित जागांवर प्रवेश प्रक्रिया राबविली जात आहे. मात्र राज्य शासनाने आर टी कायद्यात केलेल्या बदलामुळे प्रकरण न्यायालयात गेले. त्या याचिकांवरती अकरा जुलै रोजी मुंबई उच्च न्यायालयात अंतिम म्हणजेच फायनल सुनावणी पार पडली. न्यायालयीन सुनावणी पूर्ण झाली असली तरी न्यायालयाने गुरुवारी निकाल जाहीर केला नाही. त्यामुळे न्यायालयाच्या निकालाकडे डोळे लावून बसलेल्या पालकांना प्रवेशासाठी आणखी काही दिवसांची प्रतीक्षा करावी लागणार आहे. पाल्यांचा प्रवेश आणि न्यायालयाचा निकाल यात लाखो पालक संभ्रमावस्थेत आहेत. यंदा शैक्षणिक वर्ष पंधरा जूनपासून सुरू झाले आहे. त्यामुळे शाळा सुरू होऊन एक महिना होत आला आहे. मात्र आर टी ई प्रवेश प्रक्रिया अजूनही रखडलेली आहे. खाजगी शाळांमधील आर टी ई प्रवेश प्रक्रिया न्यायप्रविष्ट असल्याने पाल्यांच्या प्रवेशाबाबत पालकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. न्यायालयाच्या निर्णयावर आर टी ई प्रवेशाच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यभरातील विद्यार्थ्यांचे भवितव्य अवलंबून आले आहे. राज्य शासनाने काढलेल्या आदेशास उच्च न्यायालयाने शिक्षण हक्क विरोधी ठरवत स्थगिती दिली आहे. त्यात आता खाजगी शाळांनी विविध हस्तक्षेप याचिका दाखल केल्यात, त्यामुळे सुनावणीस वेळा लागत आहेत. परिणामी शाळा प्रवेश सोडत जाहीर करण्यास अडचणी निर्माण झाल्या आहेत. आर टी ईतून कोणाला कुठेही प्रवेश मिळाला याबाबत जुलै अर्धा संपला तरी प्रसिद्ध करण्यात आले नाही. त्यामुळे आर टी प्रवेश प्रक्रिया अद्यापही सुरू झालेली नाहीये. विद्यार्थ्यांच्या घराच्या परिसरात एक किलोमीटर अंतरावर शासकीय शाळा, खाजगी अनुदानित शाळा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेची शाळा असेल तर या परिसरातील इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार नाही असा निर्णय राज्य शासनाने घेतला. त्यात आव्हान देणारी याचिका न्यायालयात दाखल करण्यात आली. त्यावर न्यायालयाने आर टी ई कायद्यात केलेल्या बदलाला स्थगिती दिली. त्यामुळे जुन्या पद्धतीने इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये प्रवेश देण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू झाली. मात्र ही प्रक्रिया न्यायालयाने निर्णय दिल्यानंतरच सुरू होणार आहे. त्यासाठी पालकांना आणखी काही दिवस प्रतीक्षाही करावी लागणार आहे. शिक्षण विभागाकडे आर टी ई प्रवेशासाठी राज्यातील नऊ हजार दोनशे सतरा शाळांमधील एक लाख पाच हजार तीनशे नव्याण्णव जागांवरील प्रवेशासाठी दोन लाख बेचाळीस हजार नऊशे बहात्तर अर्ज आले आहेत. या विद्यार्थ्यांच्या प्रवेशाची ऑनलाईन लॉटरी काढण्यात आली असली तरी कोणाला पण प्रवेश मिळाला नाही याची घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे विद्यार्थी व पालक यांच्या प्रवेशाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत.
आर टी प्रवेशाबाबत न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या सर्व याचिकांवर गुरुवारी सुनावणी झाली. सकाळी अकरा वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत सर्व याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी आपली बाजू मांडली, परंतु सुनावणी पूर्ण झाली असली तरी गुरुवारी न्यायालयाने निकाल जाहीर केला नाही. अकरा जुलै रोजी मुंबई हायकोर्टात अंतिम सुनावणी पार पडली. यावेळी सुनावणी पूर्ण झाली असून न्यायालयाकडून निकाल जो आहे तो अजूनपर्यंत राखून ठेवलेला आहे. तर अजून पालकांना जे आहे ते प्रतीक्षा ही जी आहे ती इथे करावी लागणार आहे. भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.